उगा भाऊ, झटका देना ही पडता, अपना भी रहा तो भी झटका देना पडता, नाही तर गडबड होते. माहिती घेतली की या योजना मागे काय आहे, तर ते एक तर आश्चर्यजनक आलं की सँड उपलब्ध नाही, रेती उपलब्ध नाही. म्हणजे चोरांना रेती उपलब्ध राहील, पाणी पुरवठा योजनेला रेती उपलब्ध नाही. उगा भाऊ, झटका देना ही पडता, अपना भी रहा तो भी झटका देना पडता, नाही तर गडबड होते. काय सरकारी याच्यासाठी एकदा जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही सांगा ना, तुमच्यासोबत मी बैठकीत बसतो, की जिल्हाधिकाऱ्यांनी या पाणी पुरवठा योजनेला रेती द्यायची नाही महाराष्ट्रात. अध्यक्ष महाराज, सांगायचं एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नाही आहे पाण्यासाठी. अध्यक्ष महाराज, काय चालू आहे अध्यक्ष महाराज? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, रेतीचा प्रश्न सुद्धा एकदा महसूल मंत्री महोदय आपलं फास्ट आहे, बुलेट ट्रेनपेक्षाही फास्ट आहे, त्यांना सांगा एका मिनिटात तर ते करून देते, काही चिंता करू नका. पण रेतीच्या संदर्भामध्ये आणि दोन शेवटचे मुद्दे, टाइम बाउंड कार्यक्रम. चंद्रपूर जिल्ह्याच्या 1300 योजनेचा एक टाइम बाउंड कार्यक्रम द्या. त्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्याकडे वॉर रूम करा, तुमच्याकडे एखादी इतके मोठे आपण AI आणि बाकी काय काय गोष्टी करतो आहे, तर अध्यक्ष महाराज तुम्ही सुद्धा तुमच्याकडे वॉर रूम करा आणि त्यामध्ये आमच्या जिल्ह्याला एक टार्गेट करा की ऑक्टोबर 2025 किंवा डिसेंबर 2025 एकही योजना अपूर्ण राहणार नाही.